श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तू दुर्लक्ष केलेस तरीही देव तुझ्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही, कारण तुझी काळजी त्याला आहे. तू जेव्हा नाम जप करतोस, ध्यान करतोस, तेव्हा तुझे संरक्षण आणि तुझी काळजी प्रत्येक क्षणाला देवाला असते. देव तुमच्यासाठी खूप काही आशीर्वादांसह आज इथे उपस्थित आहे. तुमच्या मनातील त्या प्रत्येक इच्छा तुम्ही देवाकडे प्रगट करा आणि लवकरच त्या तुम्हाला प्राप्त होतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. जेव्हा कोणी भक्त पूर्ण श्रद्धेने देवाकडे जे काही मागतो आणि विश्वास ठेवतो की ते मला नक्कीच प्राप्त होईल, तर काही काळातच असा काही अद्भुत चमत्कार घडून ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होते, कारण त्यामागे एक देवी योजना कार्य करत असते. जेव्हा देव तुमच्यासाठी काहीतरी योजना तयार करतात आणि तुम्हाला त्याचा भाग बनवू इच्छितात, तेव्हा देव कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला ती इच्छा जागृत करून देतात आणि तुमच्याकडून ती इच्छा मागून तुमचे ते सर्व काही कल्याण करू इच्छितात. देवांची शक्ती अफाट आहे, देवांची लीला अगाध आहे. जर तुम्ही देवांचे अनुभव केले असतील, देवांचे चमत्कार स्वीकार केले असतील, तर होय स्वामी, मी ते स्वीकार केले आहे, मी ते अनुभव केले आहे, अशी कमेंट नक्की करा. आता या क्षणी जो कोणी देवाचा हा संदेश ऐकत आहे त्यावर देव आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुमच्या सर्व काही इच्छा पुढील काळात पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्ही स्वीकार करावे, कारण ते चमत्कारासह तुम्हाला प्राप्त होतील. आता या क्षणी देव तुम्हाला हे घोषित करत आहे, आज रात्री तुला चांगली झोप येवो माझ्या प्रिय मुला. उद्या देवाच्या मदतीने तुझ्या खूप काही अडचणी दूर झालेल्या तू पाहशील. तू ज्या काही काळजीत आहेस त्या तुझ्या खात्यात खूप काही असे पैसे येतील ज्यामुळे तुला खूप काही चिंताग्रस्त राहावे लागणार नाही. देवांनी तुझी चिंता ओळखली आहे, तेव्हा विश्वास ठेव. तुझ्या खात्यात खूप काही भरपूर पैसा येणार आहे बाळा, कारण तू पूर्वीच ती कर्म केली आहेत जी देवांनी पाहिली आहे. तू देवांकडे मदतीचा हात मागण्यासाठी प्रार्थना करत आहेस, मग देव तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करून तुझे चाललेले ते सर्व काही प्रश्न संपवण्यासाठी तुझ्यापर्यंत आले आहेत. यावर तुझा विश्वास आहे ना? तर होय स्वामी, मी ते स्वीकारतो. तयार हो. देव म्हणतात, बाळा, तुला असलेली काळजी, तुला असलेले खूप काही ते विचार मी ओळखून तुझ्यापर्यंत आज या संदेशाची योजना देत आहे. या संदेशामार्फत तुला माझे मार्गदर्शन देखील प्राप्त होईल. तू त्या काळासाठी खूप काही चिंताग्रस्त आहेस, पण माझा आशीर्वाद येऊन तुझी ती सर्व काही चिंता नष्ट होईल. बाळा, या संदेशाला मध्ये सोडून जाऊ नकोस. शेवटपर्यंत हा संदेश ऐक. माझे आशीर्वाद आणि तू दिलेल्या या संदेशाला 10 मिनिटे ही तुझ्यासाठी खूप काही असे मार्ग दाखवणारे ठरेल, ज्यामुळे तुझे जीवन उन्नतीकडे, प्रकाशाकडे नेणारे ठरतील. हे 10 मिनिटं तुझ्या आयुष्यातील तू जर मला the less तर तुझ्या त्या अडचणी दूर होताना तू अनुभव करशील. माझ्या प्रिय मुला, मी जाणतो की तुला त्या कुठल्या अडचणी आहेत, पण त्या अडचणीतून मार्गही तुझा देवच तुला दाखवणार आहे. विश्वासाने जेव्हा तू माझ्यापर्यंत आला आहेस तर या क्षणाला तुला सांगू इच्छितो की तू त्या भरभराटीसाठी जे काही प्रयत्न करत आहेस ते सर्व काही सफलतेने परिपूर्ण होऊन तुला तो आशीर्वाद प्राप्त होईल. तुमच्याकडे सुख, सुविधा आणि आनंदाचे क्षण देव देण्यासाठी तत्पर आहेत. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तत्पर आहात. इथून पुढे तुला खूप काही काळजी करावी लागणार नाही, कारण तू ज्या कारणांसाठी माझी प्रार्थना करत आहेस, खूप काही विनंती करत आहेस.
देव म्हणतात, बाळा, तुझी हाक मी ऐकली आहे, तुझी प्रार्थना देखील मी ऐकली आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप असे शुभ परिवर्तन घेऊन आलेला आहे. ज्यांच्या कुणाच्या आयुष्यात ते मोठे परिवर्तन होण्याची वेळ येत आहे. हा आठवडा तुमच्यासाठी खूप काही सुख आणि आनंद घेऊन आलेला असेल, कारण तुम्ही त्यासाठी देवाची प्रार्थना केलेली आहे आणि देवाने तुम्ही मनापासून केलेली प्रार्थना स्वीकार केली आहे. देव देवांच्या आशीर्वादांचा वर्षाव तुमच्यावर करू इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. देव आणि देवाची दिव्य शक्ती तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहे. त्याचे अनुभव तुम्ही कितीतरीदा आपल्या आयुष्यात केले असतील. जेव्हा तुम्ही देवाचा धावा करता, नामस्मरण करता, तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते सर्व काही उत्तरे पाठवून तुमचे समाधान नक्कीच करतात, यावर विश्वास ठेवा. जर आज कुणी त्रासात असेल आणि तो देवाची प्रार्थना करत असेल तर त्याला सांगू इच्छितो की त्याने पूर्ण विश्वास ठेवावा. आज जरी तुम्ही काही अंधारातून जात असाल तर देवाचा दिव्य प्रकाश तुमच्या दिशेने येताना तुम्ही उद्या पाहाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी माझ्या शक्तीसह आणि आशीर्वादासह तुझ्या आयुष्यात येत आहे. तुझ्या हृदयात जे काही तू माझ्यासाठी स्थान निर्माण केले आहे, तू भक्तीने माझे नामस्मरण करतोस. खूप काही प्रश्न घेऊन तू माझ्यापर्यंत आला आहेस. ते सर्व काही प्रश्न सोडवण्यासाठी तुझा देव समर्थ आहे. तू विश्वासाने माझ्याकडे ती सर्व काही कार्य सांगितली आहे जे तुझ्यासाठी आजपर्यंत अपुरी आहेत. होय बाळा, तू जेव्हा ते कार्य पूर्ण करायला हाती घेशील तेव्हा मी तुला सांगू इच्छितो की त्यात तुला भरघोस यश प्राप्त होईल. आजपर्यंत तुम्ही जे काही प्राप्त केले नाही ते देखील इथून पुढे प्राप्त होईल. जर तुझ्या मनात नकारात्मकता असेल, काही नकारात्मक विचारांनी तुझे मन वेढले असतील, त्या विचारांनी तुझे मन खूप गांगावून टाकले असेल, तर त्या सर्व विचारांना एकत्र करून बाहेर काढून टाक आणि माझ्या शक्तीचा आशीर्वाद स्वीकार कर, कारण तुला पुढे जाण्यासाठी माझी शक्ती आणि माझे आशीर्वाद निरंतर राहतील. बाळा, जेव्हा तुम्ही त्या नकारात्मक शक्तीला दूर ठेवू इच्छिता तर नामस्मरण करा. देवाचे जितके नामस्मरण तुम्हाला करता येईल तितके नामस्मरण करा. देवाचे चिंतन करा, देवाचे ध्यान करा. जेव्हा तुम्ही काही चांगले कर्म कराल तेव्हा देव गतिमानतेने तुमच्याकडे ते आशीर्वाद, ते चमत्कार पाठवतील. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, जलद गतीने मी तुझे जी जी कार्य थांबलेली आहेत त्यांना एक वेगवान गती देऊन ते पूर्ण करू इच्छितो. जे काही तुझ्यासाठी आजपर्यंत अशक्य वाटत होते ते देखील आता इथून पुढे तुला शक्य होताना दिसून येईल, कारण माझा आशीर्वाद आता निरंतर तुझ्या आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाच्या अवतीभोवती आहे. तुम्ही संपूर्ण कुटुंब मिळून जेव्हा माझी प्रार्थना करता, मला ती विनंती करता, तेव्हा मीही असा बसू शकत नाही आणि तुझ्याकडे ते चमत्कार पाठवतो. बाळा, ते घेण्यासाठी, ते स्वीकारण्यासाठी तूही तत्पर हो, कारण आता कुठलाही वेळ उरणार नाही. ज्या काही तुम्हाला तयारी करायची आहे ती करून घ्या, कारण आता माझे आशीर्वाद आणि चमत्कार होण्याची वेळ येत आहे. देव म्हणतात, बाळा, या पुढील काळात तुझ्याकडे संपत्ती, आशीर्वाद ओतल्या जातील. ते घेण्यासाठी, स्वीकारण्यासाठी तू तत्पर हो, कारण तुझी काळजी मला बघवत नाही. त्यासाठी मी माझे नियोजन केले आहे. आता तू फक्त तत्परतेने ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर हो, अशी मी तुला आज्ञा करतो. आजपर्यंत जे काही तुला अशक्य वाटत होते ते आता वेगवान गतीने जलद परिवर्तनासह तुला प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू माझ्या त्या द्वारावर ठोठावले आहेस. तू ते सर्व काही प्रश्न घेऊन उभा आहेस आणि मी तुझ्यासाठी ते द्वार उघडू इच्छितो, जिथून पुढे तुला सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य, ऐश्वर प्रदान करण्यात येईल. जिथे तुम्ही अडकलेसारखे वाटत आहे तिथून पुढे तुमचे मार्ग अगदी मोकळे आणि सरळ करण्यात येत आहेत. ज्या ठिकाणी तुम्हाला खूप काही फसवल्यासारखे वाटत आहे, ती फसवणूक इथून पुढे कदापि होणार नाही, कारण देवांची कृपा निरंतर तुमच्यासाठी होत आहे. माझ्या प्रिय मुला, मी माझ्या आशीर्वादासह तुझ्याकडे येत आहे. तू ते द्वार ठोठावले आहेस, त्या द्वारातून आता तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद, अशा काही योजना ज्या आजपर्यंत तुझ्यापासून लांब होत्या त्या सर्व काही एकत्रित करून देवांच्या चमत्कारासह तुला प्राप्त होणार आहे. जो कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी खूप काही मागणे मागत आहे त्याला त्याचे ते प्रेम नक्कीच योग्य वेळेवर प्राप्त होईल. त्याची चिंता नष्ट करण्यासाठी माझा हा संदेश कार्य करेल. त्यांना आता त्या नात्यातून प्रेम हवे आहे, सुसंवाद हवे आहे, तर त्याच्या मनाप्रमाणे घडून येईल. जो कोणी माझ्याकडे त्या व्यवसायासाठी प्रार्थना करू इच्छितो त्याला पुढील काळात त्याच्या व्यवसायात भरभराट आणि उन्नतीचे मार्ग दिसून येतील. जेव्हा तुम्ही आपल्या कष्टासह प्रयत्नासह त्या मार्गावर चालाल तेव्हा देव म्हणतात, स्वामी म्हणतात की तुला माझे चमत्कार प्राप्त होतील, कारण तू त्या कर्माकडे वळवल्या गेला आहेस जिथे आळशी व्यक्तींचे ते कार्य नाही. जो तत्पर आहे, जो त्या कार्यासाठी प्रयत्न तत्पर आहे त्याला माझे ते दिव्य चमत्कार प्राप्त होतील. जो कोणी कार्य करत आहे, ज्याला ती इच्छा आहे की ते त्यांनी प्राप्त करावे, त्याला त्याला माझे आशीर्वाद निरंतर प्राप्त होतील. त्याचे वैभव, संपत्ती, सुख आणि आनंदात देखील वाढ होईल. तो कुटुंबासह ते प्रयत्न करत आहे, मग त्याला माझे आशीर्वादही प्राप्त होतील. देव म्हणतात, बाळा, जो प्रयत्नांसहित माझ्याकडे आशा करतो, माझ्याकडे विनंती करतो, त्याचीच विनंती मी ऐकत आहे. जो कोणी नुसतं काहीही कार्य न करता त्या प्राप्तींची आवश्यकता ठेवतो त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो, कारण तो त्यात प्रयत्न करू इच्छित नाही. तो फक्त ते सर्व काही इच्छित आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या कर्मांना जोर द्याल आणि ते प्रयत्न कराल तेव्हाच मी माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने पाठवेल, हे लक्षात घ्या. कारण जेव्हा तुम्ही मन, बुद्धी, काया, वाचा देवाचे स्मरण करून ते कार्य आरंभ करता तेव्हाच तुम्हाला ते मोठे यश प्राप्त होण्यासाठी देव तुम्हाला आज्ञा देतात आणि तुमचे ते कार्य पूर्ण होते. तेव्हा बाळा लक्षात घ्या, जो कोणी कार्यात कसूर ठेवतो, कार्यापासून लपण्याचा प्रयत्न करतो, वर वर दिखावा करतो, त्याला माझे आशीर्वाद कदापि प्राप्त होत नाहीत. बाळा, या जगात तुम्ही कितीही लबाडी कराल, कितीही खोटे बोलाल, परंतु देवासमोर ते काहीही चालत नाही. तेव्हा देव अशक्यही शक्य करण्यासाठी इथे उपस्थित आहे. देवांच्या आज्ञेवर, देवांच्या पूर्ण काही कार्यावर ज्यांचा कुणाचा विश्वास असेल त्यांनीच देवाची ती मनापासून प्रार्थना करून आपले फळ प्राप्त करावे. जो कोणी कर्म करेल त्यालाच ते योग्य फळ प्राप्त होईल. हा निसर्गाचा आणि देवांचा नियम आहे. जो प्रयत्नच करणार नाही त्याला ते यश प्राप्त होणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि तुझ्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहे, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. जो कर्मी आहे तो माझा अधिक प्रिय आहे आणि जो अकर्मी आहे त्याची मी परीक्षा घेतो. त्यामुळे नेहमीच कर्मी राहा, कर्म करत राहा, चांगले कर्म करा. चांगल्या कर्मामुळे अधिकता तुम्ही प्राप्त कराल. जेव्हा तुम्ही काही कार्याने ते इच्छित साधू इच्छिता तेव्हा मी माझा मोठा आशीर्वाद तुमच्याकडे देऊ इच्छितो. ती सुख संपन्नता, ते वैभव तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. तुम्हीही त्या दिशेने प्रयत्न करत राहा आणि सफलतेने ते सर्व काही प्राप्त होईल. जिथे देवांची इच्छा आहे ते कार्य तुमचे नक्कीच पूर्ण होईल आणि तुम्हाला तो मोठा आशीर्वाद दिला जाईल. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण करण्यात येईल. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी अशक्यही शक्य होणार आहे. आजपर्यंत ज्या नात्यातून तुला दुरावा प्राप्त होत होता तो आता आनंदासह तुला प्राप्त होणार आहे. खूप काही सुखाचे दिवस तुझ्या आयुष्यात येणार आहेत, त्यासाठी सज्ज हो. आज मी माझा मोठा आशीर्वाद तुला प्रदान करतो. तुझे सगळं काही वैभव वाढेल, सुख संपत्तीने घरदार भरेल. त्यासाठी तू जी प्रार्थना केली आहे ती मी मान्य करतो आणि तुला सुखाचा आशीर्वाद प्रदान करतो. बाळा, तुझे कल्याण होईल. सुखी राहा. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश श्रद्धेने ऐकला आहे त्यावर स्वामीदेव निरंतर कृपा करोत. त्यांची मुले बाळे सुखी संपन्न जीवन व्यतीत करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.